आज या ठिकाणी माननीय आमचा एक योद्धा होता, पॅन्थर होता, या सांगोल्यातील प्रस्थापितांना टक्कर देत होता, असा आमचा एक दलित पॅन्थर होता बुद्धवासी सुरज बनसोडे यांचं आज नाव चालवायसाठी त्यांचे बंधुराज माननीय किरणजी बनसोडे यांनी आज हा अर्ज भरलेला आहे. त्या अर्जाला मात्र आता आज सकाळपासून आम्ही आत होतो, परंतु बाहेर बरे- बरेच समीकरणं बदललेले आहेत. ती समीकरणं अशी आहेत की नुकतंच समजलेलं आहे की एकीकडे या राज्याचे उपमुख्यमंत्री असणारा यांचा एक विश्वासू सहकारी, या तालुक्याचे माजी आमदार हे भाजप शेकाप आणि या तालुक्याचे विधान परिषदेचे माजी आमदार माननीय दीपक आबा यांच्या विरोधामध्ये आनंदभाऊ मानेनं उमेदवार देऊन बापू लढतात असं बाहेर आलो समजलं. परंतु अतिशय दुर्दैवी आणि खंत वाटते की ज्या आबासाहेबांची डावी विचारसरणी होती त्या आबासाहेबांचा विचार या सांगोल तालुक्याचे विद्यमान आमदार माननीय डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी आज गुंडाळून ठेवलेले आहेत, खुटीला बांधून ठेवलेले आहेत. मी खास करून ज्या वेळा टीका करायच्या वेळी टीका केलेली आहे, ज्या मी खास करून आज अभिनंदन करल प्रस्थापित घराण्यातलं आणि पोरगं नसताना मी काल परवा सांगितलं होतं, सर्वसामान्य घरात आलेलं पोरगं आहे, त्याचं नाव आनंद माने आहे, ते टक्कर देऊ शकतंय, ते लढू शकतंय, त्याला आज बापूंनी उमेदवारी दिलेली आहे. म्हणजे त्यांच्या विरोधात सुद्धा, बापूच्या गटाच्या विरोधात सुद्धा आणि यांच्या विरोधात सुद्धा भाजपच्या आम्ही सुद्धा सर्वसामान्य घरातली पोरं घेऊन एक स- संमिश्र आघाडी केलेली आहे. त्यामुळे आम्ही लढणार आहोत. परंतु आज खास करून या सांगोल तालुक्यामध्ये लोकशाही जिवंत ठेवायचं काम आज आम्ही सूरज बनसोडेच्या विचाराचं आम्ही पाईक आहोत. आम्ही त्यांच्या भावाचा अर्ज भरलेला आहे आणि आम्ही उमेदवारी फायनल केली आहे, अर्ज भरलेला आहे. तदनंतर पुढे कोण उमेदवार असताना आम्ही मात्र या दोघांच्या विरोधामध्ये लढणार आहोत. त्या सूरज बनसोडेच्या भावाला, किरण बनसोडेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज आम्ही पाठिंबा दिलेला आहे.